आज आपण AVN किंवा avascular necrosis म्हणजे खुब्याच्या बॉलचा काय आजार आहे त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी Dr. Satish Kale, Lokmanya Hospital Pune. मी सांधेरोपण तज्ज्ञ आहे, जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन आहे. Hip जॉईंट म्हणजे आपल्या कमरेचा सांधा, खुब्याचा सांधा साधारणपणे असा असतो. बॉल असतो याच्यामध्ये, कप असतो. आता या बॉलचा जो रक्तप्रवाह आहे किंवा बॉलला जे न्यूट्रिशन जातं ते या भागातनं जातं, याला नेक असं म्हटलं जातं. आता या नेकमध्ये जर रक्तप्रवाह कमी पडला किंवा इथे सप्लायमध्ये काही डिस्टर्बन्सेस आले तर हा जो पोर्शन आहे बॉलचा, ज्याला कार्टिलेजचा पोर्शन म्हणतात किंवा आर्टिक्युलर सरफेस म्हणतात, याच्या काही पेशी मृत पावतात. त्याला आपण नेक्रोसिस असं म्हणतो मेडिकल लँग्वेजमध्ये. सो avascular necrosis म्हणजे काय की रक्तपुरवठा बंद पडल्यामुळे बॉलच्या ह्या पेशी, खुब्याच्या बॉलच्या पेशी मृत पावणं आणि त्याच्यामुळे खुब्याचा अर्थरायटिस किंवा संधिवात होणं, या आजाराला avascular necrosis असं म्हटलं जातं. तर आपण बघू शकतो इथे ब्लड सप्लाय जर नाही गेला तर इथे सगळ्या क्रॅक्स तयार होतात आणि हा बॉल सडून फुटायला लागतो आतमध्ये. सो avascular necrosis किंवा खुब्याचा संधिवात होणं याची कारणं विविध सांगितली जातात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने कारणं अशी असतात: ओबेसिटी, लठ्ठपणा. दुसरी गोष्ट म्हणजे स्टेरॉइडच्या औषधांचे अतिसेवन. तिसरी गोष्ट व्हायरल इन्फेक्शन, जसं की कोविड एपिडेमिक होतं आत्ता 2 वर्षापूर्वी. सो कोविड नंतर खूप लोकांना खुब्याचा आजार हा वाढला, त्याच्या संख्येमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झाली. आता एक्झॅक्टली कारण माहिती नाही आहे की कोविडच्या व्हायरसमुळे डिरेक्टली हे झालं की काही व्हॅक्सिनच्या कंटेंटमुळे झालं, हे अजून हा रिसर्चचा भाग आहे. तिसरं चौथं कारण म्हणजे अल्कोहोलचं अतिसेवन, टोबॅको स्मोकिंग आणि विविध प्रकारचे अजून आजार. काही लोकांना काहीच कारण नसतानाही हे होऊ शकतं. सो खुब्याच्या सांध्याचा बॉल सडणं किंवा खराब होणं त्याला आपण avascular necrosis म्हणतो आणि त्याची विविध कारणं आपण वरती सांगितल्याप्रमाणे. याबद्दल जर तुम्हाला अधिक शंका कुशंका प्रश्न असतील तर नक्की आम्हाला कळवा, कॉमेंट करा आणि मी आणि माझी टीम ते सोडवण्यास सदैव तत्पर आहोत. Thank you.